अरे मूर्ती गायब. रामा, ए रामा, रामा,
धड स्वयंपाक करून देत नाही, कशाला ओरडताय उगाच?
मी बोंबा बोंब करतोय, तुला ऐकू येत नाही? मूर्ती कुठे गेली?
माहेरी गेली.
मा- माहेरी गेली?
<laughs> म्हणजे मला सांगा, मूर्ती स्त्रीलिंगी का पुलिंगी?
हो, स्त्रीलिंगी.
हा, मग स्त्री माहेरी जाते.
अरे अशी अचानक कशी काय गेली?
मग गेली असेल, तिला आईची आठवण आली असेल, कडुलिंबाच्या गोड सावलीची आठवण आली असेल. माहेरची आदनामधनं आठवण येते की नाही?
मागच्या वेळेला एक खुर्ची गायब झाली होती इथून.
ती सुद्धा स्त्रीलिंगी. गेली असेल माहेरी, आठवण आली असेल माहेरची. जाणार का नाही? जाणार की नाही? मी जातो.
अरे ब-
भिकाजीराव करोडपती.
एक वर्ष?
हं.
एक दिवस पटणं शक्य नाही तुझं.
हे बघ अभि, एक गोष्ट विसरतोयस तू.
हम्म.
मी त्यांना भेटले.
हा.
आठवतं त्या दिवशी माझ्याशी किती छान बोलले होते ते?
हम्म.
आता इतक्या हसमुख माणसाबद्दल असं बोलणं चांगलं नाही.
एक बेसिक गोष्ट विसरतेस तू.
हं?
मी त्यांचा मुलगा आहे, त्यांच्याबरोबर पंचवीस वर्ष काढली आहेत. हम्म.
हं, पण तू तर मला सांगितलं होतंस त्यांनी तुला त्यांच्यापासून दूर ठेवलं होतं म्हणून.
त्याचं एक कारण सांगतो मी. माझा जन्म झाला आणि बापाने माझ्या पालन पोषणाचा खर्च जेव्हा काढला ना, तेव्हा त्यांना फेफरं झालं.
का?
का काय? आता असं विचार कर, एका मुलाच्या पालन पोषणाचा खर्च जर दहा रुपये धरला तर वीस वर्षाचे सत्तर हजार रुपये होतात. आणि एवढे पैसे माझा तो खडूस बाप देणं शक्यच नाही ना.
हं? मग काय केलं काय त्यांनी?
काय केलं काय? मला अनाथाश्रमात टाकलं.
काय?
हां, आणि मी शिकून सवरून मोठा झालो ना तेव्हा घरी आणलं.
मुलीचा होकार आलाय ना?
हो, अहो तिने हो सुद्धा सांगितलं. बरं ती नुसती हो नाही तर तिची आई सुद्धा हो म्हणाली.
माझं एक्झॅक्टली लग्न आहे कोणाशी?
काय शेठजी तुम्ही विचारता, अहो त्या मुलीशी.
हे बरोबर आहे, पण मला एक सांगा, माझं वय बी नाही ना विचारलं तिने?
तिने काहीही विचारलं नाही.
वा वा.
परत ती काय म्हणाली माहितीये? अहो त्यांचं नाव मी माझ्या हृदयावर कोरलेलं आहे.
अं, हे सगळं असं आहे.
हो ना? हो मग.
अं, नमस्कार.
नमस्कार.
त- आता निघायचं काय घेणार?
अशी कशी जाईन मी?
का बरं?
माझं तोंड कुठे गोड केलंय तुम्ही?
ते काहीतरी काय आता या वयात आपलं.
भिकाजीराव करोडपती.